Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुंभोज येथे तात्यासाहेब हाराळे यांच्या घरी देशी गाईचे डोहाळे जेवण. कुंभोज तालुका हातकणंगले येथे तात्यासाहेब हाराळे या शेतकऱ्याच्या घरी एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. हाराळे यांनी त्यांच्या देशी गाईचे डोहाळे जेवण घालून आपल्या लाडक्या मुक्या पाण्या प्राण्यावरचे प्रेम व्यक्त केले. यावेळी परिसरातील सर्व महिलांनी एकत्र येऊन त्यांच्या देशी गाईचे डोहाळे जेवण संपन्न केले. या डोहाळ जेवणामध्ये हिंदू परंपरेनुसार आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी करण्यात आल्या. यामध्ये गायीची पूजा, ओटी भरण, त्याच पद्धतीने महिलांना बोलवून भोजनाचा कार्यक्रम करून आपल्या गायीचे डोहाळे जेवण मोठ्या उत्साहात साजरे केले. त्यांनी केलेल्या या उत्तम कार्यक्रमाची चर्चा सध्या कुंभोज व परिसरात होताना दिसत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.